तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण कॅपकट ॲपमध्ये एडिट केलेला एकदम भारी एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते सर्व आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर मित्रांनो तुम्हाला आपली वेबसाईट वापरता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला लगेच आपल्या लिंकच्या खाली मिळून जाईल. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तुझ्या बिना कसं करू प्रेमाचा मी सामना, आज तरी साथ.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर मित्रांनो आपला आजचं एडिटिंग करण्यासाठी आपल्या सुपर पेन आणि कॅपकट प्रो ॲपची गरज लागणार आहे. इथे सुरुवातीला आपण सुपर पेन कनेक्टिंग करून घ्यायचं, ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅपकट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. वरती न्यू प्रोजेक्ट आहे त्यावेळी तुम्हाला टॅप करून द्यायचं आहे. तर फोटोजमध्ये जायचं आहे मित्रांनो, अल्बममध्ये जाऊन तुमचा जो काही फोटो असेल ते तुम्ही तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा हा एक फोटो ॲड करून ॲडवरती क्लिक करून देतो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, खाली ॲड ॲडो आहे बघू शकता, ॲड ॲडिओ, तेव्हा तुम्हाला टॅप करायचं आहे. तर फाईलमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला मी एक गाणं दिलेलं, मी माझा व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर मी फक्त त्याच्यामध्ये सॉन्ग जे आहे ते आपल्याला ॲड होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपला फोटो जो आहे तो पूर्ण सॉन्गवरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि जिथं एक्स्ट्रा फोटो जो आहे तो कट करून ते डिलीट करून घ्यायचं आहे. परत पूर्ण मी सुरुवातीला यायचं आहे, सॉन्गवरती टॅप करायचं आहे, मी सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे. इथे बीट्स नावाचा मित्रांनो ऑप्शन आहे, झेंड्यासारखा आयकॉन आहे, त्यावेळी तुम्हाला टॅप करून द्यायचं आहे. परत ॲटो गेन लावून घ्यायचा आहे मित्रांनो, म्हणजे ऑटो बीट जे आहे ते लावून घ्यायचे आहेत. थोडंसं तुम्हाला बीट लावून लोडिंग होऊन जाईल. तोवर व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तिथे मित्रांनो बीट लागलेली आहे, इथे मीडियम आहे मित्रांनो, मीडियमच्या थोडंसं आपण पाठीमागं लावून घ्यायचं आहे. ओके वरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर जिथे इथे मित्रांनो आपले बीट आहे जिथं जायचं आहे फोटो ते क्लिक करून ते स्क्रिप्ट करून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे फोटो कट करून घेतल्याच्या नंतर ओके, त्यानंतर आपल्याला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. एक नंबरच्या फोटो ते क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्या नंतर याचं कॉम्बोमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणता इफेक्ट पाहिजे आहे तुम्ही कोण तुमच्या इच्छेनुसार कोणता जरी इफेक्ट ॲड करून ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. तर ओके, अशा प्रकारे मित्रांनो सर्व या आपल्या फोटोना इफेक्ट जे आहे ते एक एक करून ॲड करून घ्या. कोणता जरी इफेक्ट ॲड केला तर मित्रांनो काहीच प्रॉब्लेम येणार नाही, सर्व इफेक्ट समानच आहेत आणि सर्व इफेक्ट सारखंच आहेत, एकदम भारी दिसणारच आहे. त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही इफेक्ट ॲड करून होतो ओके वरती क्लिक करून द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो सर्व फोटोना इफेक्ट जो आहे ते तिथे दिले ओके, तर मित्रांनो सर्व फोटोना इफेक्ट जो आहे तिथे दिलेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण वेळ सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथं ओव्हरले आहे मित्रांनो, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरले करून घ्यायचं आहे. इथे अल्बममध्ये क्लिक करून तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर ओके, तर मित्रांनो अशा वेळी लोगो ॲड करून घेतल्याच्या नंतर इथे व्यवस्थित सेंटरला सेट करून घ्यायचं आहे आणि ही जी लेअर जी आहे ते पूर्ण व्हिडिओ अशा वेळी वाढवून इथे परत कट करून घ्यायचं आहे. बघू शकता, तर मी यावर टॅप करून ते व्यवस्थित सेट करून घेतो. त्यानंतर पूर्णपणे बॅक यायचं आहे. परत बॅक आल्याच्या वरती नंतर तुम्हाला दहा ऐंशी पिक्सल साईडला एक शेअरचा आयकन दिसत आहे, त्याही तुम्हाला टॅप करायचं आहे, तिथून तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.